जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांकमध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या नऊ विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला होता. सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांनी हा धडाका सुरू ठेवला असून सोमवारी प्रभाग क्रमांक चार मध्ये तब्बल तीन कोटी तीस लाख रुपयांच्या एकवीस विकास कामांचं उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. याच प्रभागातील अन्य चौदा कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामंही तातडीनं सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामं करून देण्याचं आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनाची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सोमवारी प्रभाग चार मध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये Kanade plot, Gajraj colony, Siddhi Ganesh park, Yashwant park, Purva Datta colony, Khotnagar, Padmavati park, Ambai colony, Indiranagar वसाहत, Brahmanpuri, Aryam college high school Bol, कन्याशाळा Bol, Gajanan colony, Takali road, Satyasai park, Sawant plot, Pawanchakki, पश्चिम दत्त कॉलनी या भागातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रस्ते सुधारणा या कामासह रेणुकादेवी मंदिर सभामंडप बांधकाम करणे, सिद्धिगणेश पार्क ओपन स्पेसमध्ये सांस्कृतिक हॉल बांधणे, इंदिरानगर इथं अंगणवाडी बांधकाम करणे, इंदिरानगर भागात सोयी सुविधा करणे, पद्मावती पार्कमध्ये मनपाचा खुला भूखंड विकसित करणे, दिंडीवेस विठ्ठल मंदिर मोकळ्या जागेत सभामंडप करणे या कामांचा समावेश असून या सर्व कामांसाठी तीन कोटी तीस लाख रुपये खर्च येणार आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, बहुजन नेते सुरेश बापू औटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, निरंजन औटी, संदीप औटी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन पिसे, अमित पिसे, राकेश शिंदे, अभिजित राजपूत, सचिन जाधव, संगीता खोत, अजिंक्य हंबर, अमित कांबळे, राजेंद्र नातू, महेश फोंडे, मनीष देशपांडे, मिलिंद भिडे, श्रीकृष्ण कुलकर्णी, विवेक शेटे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.